नमस्कार, Geeta's Recipe मी आज तुम्हाला झटपट होणाऱ्या 2 उपवासाच्या चटण्या दाखवणार आहे. त्या चवीला अतिशय सुरेख लागतात आणि या तुम्ही डोस्यासोबत किंवा खिचडीसोबतही खाऊ शकता. चला तर आपण रेसिपीला सुरू करूया. उपवासाची चटणी करण्यासाठी एक 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी तिखट असतात त्या मिरच्या घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हे साईचं दही आहे. या चमच्याने 2 चमचे साईचं दही घेतले आणि 3 चमचे साधं दही घेतले आणि 1 चमचाभर जिरे घेतले. गॅसवर एक मी भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये या मिरच्या आता खमंग भाजून घ्यायच्या आहेत. चांगल्या खमंग परतून घ्यायच्या. आता थोडंसं ह्याच्यात तेल घालायचं, जास्त घालायचं नाही, अगदी एक थेंबर तेल घालायचं आहे आणि चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. त्या मिरच्या चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत, भाजलेल्या आहेत चांगल्या. आता एक खलबत्ता घ्यायचा आहे. तुम्ही ही चटणी मिक्सरवर सुद्धा करू शकता, पण खलबत्त्यात केलं की चव चांगली येते. त्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत मी आणि आता जिरे घालते आणि चांगलं कुटून घ्यायचं आहे. मिरच्या आणि जिरे बारीक करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर यामध्ये थोडी कोथिंबीर घेतली तरीही चव चांगली लागते. आता हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे हे एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढूया. एक भांडं घेतलेलं आहे. आता हे बारीक केलेली मिरची आहे ती या भांड्यात काढायची आहे. तर या भांड्यामध्ये मी मिरची काढलेली आहे. आता यामध्ये ते साईचं दही आहे 2 चमचे ते घालायचे आणि 3 चमचे साधं दही घेतलेलं होतं तेही यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे एकसारखं चांगलं हलवायचं आहे. ती मिरची दही हे सगळं एकसारखं हलवायचं. आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता दुसरी चटणी आपण पाहूया. आता हे दुसऱ्या चटणीसाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे तेही भाजायचं आहे. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, चिंच घेतले आहे, छोटी सुपारी एवढी चिंच घ्यायची आहे 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथं तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्याही घेऊ शकता. एक 10-12 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तीही चवीला छान लागते, पण ती टिकाऊ होत नाही. हे चटणीमुळे ही चटणी आपली चांगली खूप दिवस टिकते. यालासुद्धा एक खलबत्ता घ्यायचा आहे. ही सुद्धा चटणी तुम्ही मिक्सरवर केली तरीही चालेल. आता सुरुवातीला जिरे घालायचे आहेत त्यामध्ये आणि जिरे थोडे कुटून घ्यायचे आहेत. जिरे थोडे कुटून झाले की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. तुम्हाला ह्याची सालं काढायची असली तर तुम्ही काढू शकता, पण मी हे सालासकटच इथे वापरणार आहे. नंतर खोबरं भाजून ठेवलेलं आहे, ते खोबरंही यामध्ये घ्यायचे. ह्याच्यात जर खलबत्त्यात बसत नसेल तर तुम्ही थोडं थोडं घेऊन केलं तरीही चालेल. आणि आता हे बारीक करून घ्यायचं आहे, थोडं कुटून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाणं खोबरं थोडं कुटून झालेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. यातच लाल तिखटही घालायचं आहे आणि जी चिंच आपण घेतलेली ती चिंच ही यामध्ये घालायची आहे. हे चिंचेसकट सगळं बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक केलेलं आहे, अजून थोडं आपण याला बारीक करूया. आता ही बारीक झालेली आहे. आणि तुम्हाला ह्यात जर साखर हवी असेल, तुम्हाला आवडत असेल तर 1 चमचा साखर घालायची, त्यानेही चव चांगली येते. आता आपली चटणी तयार झालेली आहे. जरा अशी ही मोठी मोठी चटणी छान लागते, पण तुम्हाला जर खलबत्ता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये केला तरीही चवीला चांगली लागते. यामध्ये तिखट वापरल्यामुळे ही टिकाऊ चटणी होते आणि तुम्ही जर हिरव्या मिरच्या वापरल्या तर ते आपल्याला 2 दिवसात संपवावी लागते. ह्या ही चटणीमुळे ही चांगली टिकते. तर आता ही एका भांड्यात काढून घेऊया. या भांड्यात ही चटणी काढून घ्यायची आहे. आपली चटणी दुसरीही तयार झालेली आहे. ह्या अशा 2 चटण्या आपण उपवासाच्या केलेल्या आहेत. या चटण्या तुम्ही डोस्यासोबत किंवा खिचडीसोबत खाऊ शकता. चवीला एवढ्या छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. वेळही त्याला कमी लागतो. तर ही दोन्ही चटण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.